ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Sangli उत्तर शिवाजीनगर प्रसिद्ध नवसाला पावणारा गणपती म्हणून ख्याती असलेल्या वडर कॉलनी येथील न्यू रेल्वे स्टेशन एकशे पंचवीस फुटी रस्ता न्यू सर्वोदय चौकात एकोणीसशे शहाऐंशी सालापासून बसवला जाणारा सार्वत्रिक गणेशोत्सव मंडळाची स्थापना न्यू सर्वोदय भागातील ज्येष्ठ नागरिक विष्णू धोत्रे, कैलासवासी आनंद वडर, परशुराम वडर, गणपती धोत्रे आदींनी केला. त्यावेळेपासून आजतागायत न्यू सर्वोदय मंडळाची वैभवशाली परंपरा अविरतपणे अखंड अशी सुरू आहे. न्यू सर्वोदय मंडळाचा महाप्रसाद व सत्यनारायण पूजेसाठी लागणारा संपूर्ण खर्च पहिली प्रथा वडर कॉलनीचे माजी नगरसेवक तथा मंडळाचे खजिनदार कैलासवासी आनंद वडर यांनी सुरुवात केली. महाप्रसादाची परंपरा न्यू सर्वोदय मंडळाने आज तागायत अखंडपणे सुरू ठेवलेली आहे. आज देखील कैलासवासी आनंद वडर यांच्या पश्चात अक्काताई भोसले ह्या सत्यनारायण पूजेसाठी लागणारा सर्व खर्च करते. यंदाच्या वर्षी न्यू सर्वोदय मंडळाच्या वतीने आकर्षक अशी विद्युत रोषणाई बरोबरच कमानीवर दिव्य अशी महाकाल भगवान शंकराचे शिल्प साकारले होते. पुण्यातील दगडूशेठ हलवाई रूपातील गणपती गेले तीस वर्षाहून अधिक काळ प्रत्येक वर्षी नवीन मूर्ती बनवून बसविले जाते. शास्त्रशुद्ध पद्धतीने प्रतिष्ठापना करून सात दिवस भक्तिभावाने न्यू सर्वोदय राजाची विधिवत सेवा करून सातव्या दिवशी न्यू सर्वोदयच्या राजाला भव्य मिरवणूक काढून बाप्पाला निरोप दिला जातो. न्यू सर्वोदयच्या राजाला सातव्या दिवशी शेकडो नारळ, हार, तुरे नवस फेडण्यासाठी भाविक भक्तांनी अर्पण करतात. मंडळाचे कार्यकर्ते प्रत्येक वर्षी गणेश मूर्ती चांदीचे मुकुट, हार वगैरे भक्तीने करतात. यंदा न्यू सर्वोदयचा राजाचा तिचे कान करण्यात आले. सदरचा दिचे वस्तू करण्यासाठी मंडळाचे कार्यकर्ते सतीश धोत्रे पुढाकार घेतला. सत्यनारायण पूजेचा मान खजिनदार विकास गणपती धोत्रे यांना मिळाला. महाप्रसाद व मिरवणुकीत शेकडो कार्यक्षम कार्यकर्ते उपस्थित होते. सर्व गणेश भक्तांचे मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत करून महाप्रसाद वाटप करण्यात आले. तसेच मिरवणुकीस वडर कॉलनी उत्तर शिवाजीनगर भागातील हजारो गणेश भक्त, माता भगिनी यांनी हजेरी लावली. पारंपरिक वाद्य, बँजो, झांज पथकाच्या निनादावर कार्यकर्ते नाचत होते. परंतु कोणतेही भांडण तंटा होऊ नये याची खबरदारी कार्यकर्ते घेत असतात.
न्यू सर्वोदय राजाची दोन हजार चोवीस भव्य मिरवणूक महाआरतीचा मान विश्रामबाग सांगलीचे पोलीस इन्स्पेक्टर माने साहेब यांना देण्यात आला. मागील वर्षी महाआरतीचा मान डीवायएसपी अण्णासाहेब जाधव साहेब देण्यात आला होता. नुकतेच गणेश कृपेने त्यांची पदोन्नती नाशिक या ठिकाणी पोलीस प्रमुख म्हणून झाली आहे. याबद्दल मंडळाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देण्यात आले. न्यू सर्वोदय मंडळाचे असंख्य कार्यकर्ते आपला सहभाग नोंदविला. शेखर कलकुटगी, चेतन हुसेन धोत्रे, बाळू अशोक वडर, रोहित अनिल नाईक, उमेश महादेव वडर, विशाल गोपाल पुजारी, सौरभ राहुल कलकुटगी, विशाल अनिल नाईक, सतीश गणपती धोत्रे, सर्जेराव शंकर गुंजवटे, महेश परशुराम वडर, गणेश शंकर गायकवाड, विजय वडर मटका, गणेश सावळराम साळुंखे, भीमराव मनोहर धोत्रे, रविकांत शिवाजी कलकुटगी, विशाल यशवंत वडर, निशांत मारुती वडर, जितेश अशोक वडर, राहुल अशोक वडर, हर्ष दिलीप वडर, प्रकाश शंकर गुंजवटे, गणेश शिवाजी वाघ, संदीप नामदेव चव्हाण, श्रीधर वडर बंडू, गणेश रमेश वडर, आनंद वडर, वैभव वडर, रोहित महादेव वडर, कृष्णा राजू वडर, आदिनाथ वडर मुंबई, राहुल परशुराम वडर, सिद्धार्थ मारुती वडर, किरण साळुंखे, उमा कैलास धोत्रे, राकेश चंद्रकांत वडर, किशोर पेटेकर, अनिल नामदेव वडर, महादेव धोत्रे, दिनकर वडर, विश्वनाथ वडर, सुनील फडतरे, अलीम मकानदार, चेतन साळुंखे, तुकाराम फोंडे, ओमकार लक्ष्मण वडर, सतीश वसंत भोसले, राहुल पुंडलिक कलकुटगी, अमोल कलकुटगी, रमेश महादेव वडर मामा, राजू धोत्रे, सागर धोत्रे, राहुल सुरेश वडर, राजू सुरेश वडर, अमोल मारुती धोत्रे, किरण मारुती वडर, मयूर अनिल वडर, प्रशांत पवार, हेरम गोपाल पुजारी, गणेश पांडुरंग वडर, धनाजी शिंदे, केशव धोत्रे, सुनील लक्ष्मण पवार, सुमित वडर, डॉक्टर भोरे, सचिन माळी, आकाश प्रकाश वडर, विकास गणपती धोत्रे.